परळीमध्ये शिवराज देवटे नामक तरुणाला मारहाण झालेली आहे भीषण मारहाण झालेली आहे कसं पाहतंय सगळीकडे काय मागणी करतात काय हे प्रकार परळीतच त्या ठिकाणी होत आहेत आणि मारण्याची पद्धत बोलण्याची पद्धत म्हणजे तोंडात मुतोका त्याच्यानंतर कोयतं घ्या त्या शिवराज म्हणजे दिवट्यांना पाया पडायला लावणं आणि ज्या पद्धतीचा व्हिडिओ आहे हे अतिशय भयानक त्या ठिकाणी व्हिडिओ झालेला आहे आणि आरोपी जे आहेत फक्त दोन आरोपी त्यातले अंडर एज आहेत तर माझी मी स्वत एस पी साहेबांना भेटून पोरशे प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आहे त्या निकालाचा आधार घेऊन सतरा वर्षाचा जरी आरोपी असला तरी त्याला संज्ञान ट्रीट करावा अशा प्रकारची मागणी केली होती म्हणजे तशा प्रकारची कारवाई केली होती तीच पद्धत या देवटे यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा लावावी लागेल अतिशय बेरहमीने आणि चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी मारण्यात आलेलं आहे आणि मी स्वतः पण आज त्या ठिकाणी जाणार आम्ही अजून इतके जोरात काहीही करू शकतो अशा प्रकारची मानसिकता आहे म्हणून माझं मत आहे ना एक मोका लागला आहे तिथल्या एका गँगला जे ज्यांनी तिथले पुजाऱ्यांना मारलं सातभाईंना मारलं आणि महादेव माझं तर ठामपणे मत आहे की ते जे मोका लागलेले गँग आहे अठरा तारखेला त्यांनी एक गुन्हा केला एकोणीस तारखेला दोन गुन्हे केले आणि वीस तारखेला महादेव मुंडेंचा मर्डर झालेला आहे महादेव मुंडेंच्या मर्डरमध्ये सुद्धा हेच लोक मोका लागलेले जे लोक आहेत हेच लोक शंभर टक्के त्या ठिकाणी असणार आहे त्याच्यासंबंध देखील व्हिडिओ आहे त्याचे व्हिडिओ आहे फोटो आहेत हे आता नवीन जे आहेत हे असे अनेक लोक जे आहेत हे फक्त परळी मतदारसंघातच नाही यांनी असे ते महाकालचं हे लावणारे जे आहेत ते गावोगावी बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मुलं तयार केली आणि मग हे कालचं जे प्रकरण आहे दिवट्यांचं तो त्यातलाच एक प्रकार या ठिकाणी झालेलं ते आहे ते त्यांचेच समर्थक आहेत त्यांनी नाकारू शकत नाहीत कारण त्यांचे फोटो वगैरे व्हायरल झालेले आहे म्हणजे बीटी मी अजूनही हो ऍक्टिव्हेट आहेत ना हे एवढ्या लवकरात लवकर कशा संपणार एक संतोष देशमुखांचा तर बळी घेतलाच परंतु हा सुद्धा काल पार्ट टू होता होताच वाचला आहे ना काय झालं म्हणजे काय राहिलं आहे आत्ता ते त्या लेकराच्या अंगावरती कुठेतरी जागा शिल्लक आहे का किती मारले आणि किती चुकीच्या पद्धतीने आणि दहा दहा पंधरा पंधरा लोक जर एका मुलाला मारत असतील त्या मुलाचं वय तरी किती घ्या काल त्याच्या वडिलांशी बोललो मी तर धाय मोकलून त्या ठिकाणी रडत होती धनंजय गुंदेकरांनी त्यांनी माझं बोलणं करून दिलं होतं अन्न नेमकं हो देवटे यांच्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये उद्या निश्चितपणे चर्चा होईल मी एकटाच नाही मला वाटतं सर्वच लोकप्रतिनिधी बाबतीमध्ये उद्या जे काही आढावा बैठकी आहेत डी पी सीची बैठक आहे आणि त्या बैठकीच्या अगोदर मला वाटतं याच्या संदर्भामध्ये कलेक्टर एस पी आणि आम्ही सर्व एकत्रित मिळून त्या ठिकाणी याबाबतीतली चर्चा करू आणि जास्तीत जास्त याच्यामधले सगळ्याच्या सगळे आरोपी हे अटक झाले पाहिजेत आणि एस पींनी काही कारवाई मला वाटतं केल्यात यापूर्वी एक मोका एका गँगच्या विरोधात त्यांनी लावलेला आहे परळीतल्या अजून काही लोक राहिलेले आहेत ज्यांच्यावरती सतरा सतरा अठरा अठरा गुन्हे आहेत त्या लोकांच्यावरतीसुद्धा मोका लागला पाहिजे आणि हे असे जर दोन तीन मोके लागले तर मला वाटतं ही दादागिरी त्या ठिकाणची संपून जाईल परंतु हे कालचं जे प्रकरण आहे देवटेंच्या बाबतीतलं हे अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि मला वाटतं त्याच्यात उपमुख्यमंत्र्यांनीच मोका लावण्याचे आदेश दिले। त्या ठिकाणी दिलेत आता ते त्या संदर्भामध्ये आम्ही उद्याच्याला चर्चा त्या ठिकाणी करू